हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा सगळे? Payal&PratikVlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. नेहमीप्रमाणे माझी सकाळ आज रोजच्यासारखीच झाली आहे आणि मी आज लवकर लवकर सगळे कामं आवरून घेतले, कारण मला आज खूप जास्त मोठं काम आहे. या तुम्हाला दाखवते. तुम्ही बघताल हे कपडे मी असे लटकवलेत मागे, कारण की बाहेर रात्री ते लटकवले होते तिकडे वरती, त्याच्यामुळे ते काढले नाही अजून. तर रात्री मी 1 वाजेपर्यंत हे जे माझ्या साड्यांचं कपाट आहे ते नीट करत होते आणि ते करता करता मला 1 वाजला. म्हणजे पूर्ण 11:30ला बसले होते, 1 वाजेपर्यंत मी कपाट आवरत होते. आणि मला काल कळालं की माझ्याकडे इतक्या साड्या आहेत. बापरे, खरंच माझ्याकडे इतक्या साड्या आहेत? मी स्वतःला प्रश्न विचारत होते की खरंच माझ्याकडे ही पण साडी आहे का, माझ्याकडे ती पण साडी आहे का? तर असं होतं माझ्यासोबत, माहीत नसतं काय काय आहे माझ्याकडे. आणि काल मी सहज म्हणलं साड्यांचं कपाट आवरावं, तर इतका पसारा झालता, इतका पसारा झालता. पण तुम्हाला दाखवते काहीतरी. हे बघा, 1 तासामध्ये फक्त हे 2, 3 आणि 4 आवरून झाले, बास एवढंच. हे आता मी नाही करणार, हे नंतर करणार. आणि मला लागलं पण, हे बघा कपाटच कापलं. हे लाकूड खूप जास्त मजबूत आहे, त्याच्यामुळे ना ते कॉर्नर असं आहे ना तो कापला मला आणि रक्त झालं. हे बघा, त्याच्यामुळे आता माझा बोट दुखतंय थोडंसं. बास, आता मी थकली हे कपडे घडी घालून घालून. कपाट आवरून झालं माझं. आणि त्याच्यानंतर आहे ना झाड लोट काढला सगळा घरातला, वरच्या रूममधला काय. तर त्याच्यानंतर आमची ते एक कणीसवाली हातगाडी आली होती, तर तिथून कणसं घेतली मी. 100 रुपयाला 2 किलो दिले त्यांनी आणि 6 कणसं बसली त्यात. म्हणलं जरा मस्तपैकी आता पाऊस पण पडतोय बाहेर आणि मस्त कणसं उकडावं आणि खावी. लय दिवस झालं उकडलेली कणसं नाही खाल्लीत, म्हणून म्हणलं खावी, सगळेच खातील. उकडून ठेवलं ना तर खातात, पण तसे जर कणसं असेल घरात कोण त्याच्याकडे बघत पण नाही. म्हणून म्हणलं आता उकडूनच ठेवते सगळी, म्हणजे खाता येईल. मस्त कणसं आहेत. माझ्या मावशीच्या इथं गेल्यावरती तर सगळं शेतातलं एकदम फ्री, आणि इथं बघा पैशाने घ्यावं लागतंय. खरं तुम्हाला सांगते, गावाकडची जिंदगी एकदम बेस्ट आहे. कोणतीच गोष्ट तिथं पैशाने घ्यावी नाही लागत, सगळं आपल्या शेतातलं आहे माझ्या मावशीच्या. पण त्या शेतासाठी माझ्या मावशीने आणि माझ्या काकांनी खूप मेहनत केली आहे, म्हणून त्यांना त्याचा आनंद घेता येतो. कणीस त्याच्यामध्ये एकच निघतं, पण हा जो कचरा आहे तो कचरा हे बघा पिशवी भरून कचरा निघलाय फक्त 4 कणसांचा.
आता याला आपण तोडूया इसको दोन भागात. आई ग, हात दुखला. दोन भागात त्याला डिवाइड केलं मी. काय ग बिंगू, खाणार ना कणीस? आता माझ्यासोबत बिंगू पण आहे. आता आपण मस्त कणीस खाऊ. बापरे, असं लावली कुकरला. आणि आता इथं रात्री मी मटकी भिजत टाकली होती. म्हटलं आज मस्त अशी मस्कीची उसळ करावी. त्याला मोड यायला लागलेत. आता मी आहे ना चाळणीमध्ये ठेवली सकाळी त्याला. रात्री भिजत टाकली होती, त्यातलं मग पाणी निथळायला ठेवली चाळणीत. आता बघा तुम्हाला दिसतंय का खालून मोड यायला लागलेत त्याच्या. आणि खूप टाकली क्वांटिटी, मला माहिती आहे, कारण की आमच्या घरात सगळ्यांना मटकी आवडते त्याच्यामुळे. आता ही ठेवून देते इकडे. ही भांडी मला घासलेली लावायची आहे, सकाळची भांडी आहे ती अजून लावायची ती. कुकर झाला तोपर्यंत मी भांडी लावते. मस्त कणीस शिजले आणि गरमागरम, आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय, असलं भारी ना. या गाईज कणसं खायला. पहिलं मम्मी पप्पाला देतो और फिर हम खाएंगे. पप्पा पप्पा टचकले. कॅमेरा चालू जरा. पप्पा टचकले, कॅमेरा चालू ठेवलं. पप्पा असे झाले, कोण आले? हेडफोन लावून बसले होते. आणि आता एवढे बघा खूप उकडलेत म्हणून आता एवढे घेते. आणि ह्यात अजून 3 आहेत, हे ठेवलेत मम्मीला. हे आपण खाऊया आता. गाईज इतकं भारी लागतं, त्याच्यावरती आम्ही टाकलं पेरी पेरी मसाला. इतकं भारी लागतं, मी तुम्हाला काय सांगू. त्याच्यावर ट्राय करा पेरी पेरी मसाला टाकून, है ना भारी लागते ना.
थांब की.
तर गाईज आम्ही कंटेंट शूट करतोय आता. अरे आवाज येतोय.
कपडे बदलत पाहिजे नाही.
आम्ही चेंज केलेत कपडे आणि आता अजून एक कपडे चेंज करायचे मला, आउटफिट. तर
आता आमचे ज्या दिवशी कंटेंट शूट असतो त्या दिवशी आमचे 5-6 वेळा कपडे बदलून होतात.
आणि त्याच्यामुळं आमचं जे कपाट आहे किती पण आवरा तसंच होतं. कारण मी काय करते सगळा मग तो 4-5 कपडे बदललेले असतात, बसवतो सगळा ढीग असा उचलते हाताने आणि ते कपाटाची दार उघडते आणि त्याच्यात कोंबते.
आणि कोंबती कोंबती ठेवत नाही, ठेवत नाही, कोंबती.
कारण कंटेंट करताना <laughs> केल्यानंतर मी खूप थकते, त्याच्यामुळे मग ते घड्या घालत बसायला मला नाही जमत. आणि अजूनही कंटेंट शोधलाय ज्याच्याने मी प्रतीकला मारू शकते.
नाही, मी तो करणार नाही.
का का
असले कंटेंट बघती जसे का त्यात फक्त नवऱ्याला कानाखाली मारले पाहिजे, नवऱ्याला असं केलं पाहिजे, नवऱ्याच्या उलट पालट केलं पाहिजे, असेच कंटेंट का शोधतीस?
<laughs> मला मज्जा येते तुला मारायला. हे बघा रिअल लाईफ मध्ये मी मारू नाही शकत म्हणून कंटेंट मध्ये चान्स.
शाब्दिक मारतात तीच ना.
शब्दिक मार देते मी. आपला पॅटर्नच वेगळा आहे.
मग माझा पॅटर्न?
तुमचा पादरा पॅटर्न आहे.
आमचं पादरा पॅटर्नचा.
मी नाही घाबरत पण त्याच्या पॅटर्नला.
ठीक आहे, डबल ढोलकी येस, इकडून पण असते आणि इकडून पण असते. तर चला करून दे व्हिडिओ आम्हाला.
आणि व्हिडिओ करू आता. आणि मला
काय नाही, झोपायचे व्हिडिओ करून मला झोप आली, मला झोप आली म्हणून पटकन व्हिडिओ करून झोपायचे.
काहीतरी खाऊशी वाटतंय.
झोपल्यानंतर उठून परत व्हिडिओ करायचे, थोडं एक तासभर झोपून परत व्हिडिओ करायचे. त्यामुळं
चला आपण सेकंड व्हिडिओ करू आता. हो ऐका ना, मला तुम्ही 2000 रुपये द्या ना, मी तुम्हाला ऑनलाईन प्रेग्नेंट करते.
व्हिडिओ करताना ना, व्हिडिओ करताना साऊंड बिऊंड काही नसतो, असं असं रिएक्शन यायचं.
झटका लागला.
एवढं शिकलोय फक्त ऍक्टिंग करायची, असं बसायचं.
हा, ह्याला जास्त करून <laughs> शॉकिंग रिॲक्शन.
जास्त ऍक्टिंग नाही माझी, माझी ऍक्टिंग एवढीच आहे फक्त. आता ते मम्मीला शिकवते, मम्मी पण करते असा आवाज काढायचा फक्त.
हा ना, आणि काही साऊंड वगैरे ते काही लावत नाही आम्ही नुसतं.
हो काय लावून नसतो ना. तर तू व्हिडिओ करतो परत ब्लॉग का चालू केला?
ते डायलॉग आठवला ना मला की तुम्ही मला 2000 रुपये द्या, मी तुम्हाला ऑनलाईन प्रेग्नेंट करते.
कुठला? हा तो कॉन्टेंट करायचा आहे की डायरेक्ट म्हणणार, अहो ऐकता का तुम्ही मला 2000 रुपये द्या, मी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करते की म्हणते मी तुम्हाला प्रेग्नेंट करते. मग मी असं करणार, मग कॉमेडी. माझी एवढीच ऍक्टिंग आहे फक्त व्हिडिओमध्ये.
एका व्हिडिओ मध्ये आहे ना चांगली कानाखाली खायची, तो पण करू
ना तिकडं यायला भांडी पिंडी घासतोय ना व्हिडिओसाठी, भांडी घासतोय तर कालच्या व्हिडिओमध्ये कपड्यांची कडे घातली.
का? भांडी नंतर मग काय झालं?
हा मग आता मारायला पण मार पण खायला होती.
हो
उद्या म्हणजे साडी घालून माझ्यासोबत फिमेलचं कॅरेक्टर कर,
हे बघ, कोणतंही हे करायला आहे ना, रोल करायला कधी लाजायचं नसतं. किती लोक ऍक्टर लोक साडी घालतात.
म्हणजे उद्या गाऊन घालून व्हिडिओ कर,
हो मग काय झालं, करायला लागलं ते पण करावंच लागणार, असं थोडी आहे.
मला घराच्या बाहेर मुश्किल.
हा बाय.
चला पटकन व्हिडिओ करा घ्या, झोपायचे मला. चल.
आज मटकीची भाजी बनवली आहे एकदम मस्त, ते पण मटणासारखी. आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरी बनवणार, मस्तपैकी चुरून कांदा लिंबू एकदम मस्त पद्धतशीर. आता श्रावणमध्ये आम्ही नॉनव्हेज नाही खात, तर अशा भाज्या बनवायच्या, बाजरीची भाकरी बनवायची आणि मस्तपैकी चुरून खायची. पाणी आलं होतं तर मग पाणी भरलं, सगळी भांडी घासली. आता हे बघा, आता ही लावायची आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. इथं बघा आपली भाजी होतीये, अजून झाली नाहीये, हे बघा. आणि इथं मी लगेच चहा ठेवलाय. आता माझा अर्धा स्वयंपाक झालाय, भाजी झाली आहे, फक्त भात आणि भाकरी करायच्यात आज मस्त. आता हे किचन धुते सगळं, आधी चहा पिते आणि त्याच्यानंतर धुते. सगळ्यांना चहा ठेवलाय. तर गाईज आमचा चहा पिऊन झाला आणि मी आले प्रतीक सोबत. त्याला माल द्यायचा होता कस्टमरला अर्जंट. मी मागं लागून लागून आले त्याच्या. सगळे कामासाठी बाहेर जातात आणि मी टाइमपास करायला, टाइमपास कारण आता माझे काही कामं नाही आहेत, सगळे झालेत माझे कामं, त्याच्यामुळे आले.
हो, मागं लागून.
लहान बाळासारखं मागं लागून.
आता माल द्यायचंय आणि मम्मीला दवाखान्यात न्यायचंय. मम्मी कलकणी आले, कलकणी.
मम्मी आमची आजारी पडली आहे, कणकणी आली आहे, वातावरण पाऊस वगैरे यायला लागलंय.
काय
एका गायीने आम्हाला धडक मारली असती.
गाय लागून मारली रे.
नाही बाबा, तिच्यात जास्त ताकद आहे आपल्यापेक्षा. आणि आपण गाईला नसती मारली, उलट ते जनावर आहे, आपण मागं गेलो असतो तिला बघून. तर चला आता प्रतीक माल देतोय, गाडी थांबवली आहे. मम्मी आणि पप्पाच म्हणते, मम्मी आणि प्रतीक चालले ते परत चालले ते घरी येऊन, नंबर लावून आले होते.
परत चाललोय, डॉक्टर नव्हते आले.
हा ना, या लवकर जाऊन, स्वयंपाक झाले लवकर जेवून मम्मीला जेवायला घालू,
येस,
ठीक आहे ना?
आलोच लगेच.
हो या लवकर. आलो आम्ही जाऊन बाहेरून आणि आता मी मस्तपैकी बाजरीच्या भाकरी बनवल्यात आणि एक पप्पाला ज्वारीची भाकर आहे. आणि इथं बघा मस्तपैकी मटकीची उसळ आणि इथं भात लावलाय, त्यासोबत आज कांदा लिंबू, मस्तपैकी जेवण आज आमचं होणार आहे. आणि मम्मी झोपली आहे तिकडे, हे बघा. आणि प्रतीक आणि पप्पा गेलेत मागे डेअरीमध्ये, काहीतरी काम होतं मशीनचं, त्याच्यामुळे ते गेलेत आता. आणि माझं ऑलमोस्ट सगळं जेवण बनवून झालं आहे, फक्त भातच झाला आहे, तो कुकर बंद केला की तो पण झाला. आणि आता एवढीशी भांडी घासायची थोडीशी मला. हा कचरा बघा कणसाचा एवढा झाला आहे त्यात, हे कणीस खाल्लेलं आणि हा हे कणसाचा कचरा. तर चला आता मी घेते किचन आवरून आणि मग त्याच्यानंतर आज लवकर आम्ही जेवण करणार, कारण मम्मीची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे लवकर जेवून मम्मीला पण गोळ्या देऊन झोपणार मग मम्मी लवकर. या जेवायला गाईज. आता भाकरी खाऊन झाली माझी, आता मोबाईल चार्जिंगला होता म्हणून मी स्टार्टिंगचा व्लॉग नाही चालू केला. मोबाईलला चार्जिंग झाली, मग जेवता जेवता उठले आणि मोबाईल घेतला. या जेवायला पप्पाचं जेवण झाले, पप्पा मस्त गेलेत, महाराजासारखं बसलेत आता. पप्पाची एकच पोझिशन आहे बसायची, कधी पण बसू असेच बसतात.
मम्मीला बरं नाही वाटत आहे. आता जेवण करून लगेच झोपून जावं तुम्ही.
इंजेक्शन मारलंय.
इंजेक्शन दिलंय ना?
कणकणी आली, कणकणी. दही दही, मम्मीला दही मागत पडलंय.
दहीने खोकला झाला, खोकल्याने कणकणी आली.
येस.
कसं आहे, मम्मीला आंबट का कोणते पण आंबट गोष्टी थंड नाही जमत. मम्मीने चुकून दही खाल्लं.
फक्त फक्त आईस्क्रीम जमती.
हा,
कुठं खाते आईस्क्रीम तर?
आईस्क्रीम खाल्ल्यावर नाही तरी पडत पण.
खाती खाती खाल्ली खाल्ली आहे, कुल्फी खाल्ली आहे लय वेळा थंडीची.
तुला आंबट गोष्टी नाही होत, थंड नाही होत.
आंबट आंबट.
थंड नाही होत, आंबट गोष्टी नाही त्रास होतो.
आंबट.
दहीने झालं ना, त्या दिवशी दही खाल्लं ना,
हम्म.
दुसरी तिसरी वेळ आहे. तिसरी वेळ आहे माझी दही. पहिलं दोनदा ताक केलं.
त्या दिवशी खिचडी सोबत दही खाल्ले वाटतं.
हा का?
ते नाही, ते नाही असलं.
नुसतं दही खाल्लं होतं तिने.
नुसतं दही खाल्लं होतं.
होय, त्याच्यामुळे झालंय वाटतं.
हम्म.
तर या जेवायला, लय मस्त मटकी लागते आहे ना रे सोनू?
थंड होता.
एवढं पाहिलं भरवतं.
आम्ही तर एवढं पातेलं होतं, भाजी बघा केवढी होती, आता बघा केवढी राहिली.
ते आता श्रावण चालू आहे ना, श्रावण धरायला लागेल.
मग काय, चिकन बिकन मटन तर काय खायचं नाही, म्हणून असंच खायचं. चांगल्या भाज्या बनवायच्या, बाजरीची भाकर चुरून खायची मस्त, आहे की नाही?
आणि तुमच्यामुळे आमचं श्रावण होतोय.
हो, मी बनवलंच नाही तर तुम्ही खाणारच नाही, बरोबर आहे. मम्मीने खाल्ल्यात गोळ्या आणि आता झोपली मम्मी. आम्ही पण आलो वरती. आणि गाईस, असा होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा गाईस. चला भेटूयात उद्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.